नमस्कार, मी वर्षा नलवडे. डॉक्टर तुमच्या घरी या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर लोहितक्ष सुरतकल आणि डॉक्टर श्रुती तापियावाला. दोघांचंही NDTV मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
सुरुवातीला मी थोडक्यात परिचय करून देऊ इच्छिते दोघांचाही. हे दोघेही प्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर सुरतकल हे गेली अनेक वर्ष लीलावती रुग्णालयामध्ये कन्सल्टंट आहेत, तर डॉक्टर श्रुती तापियावाला या ग्लेनगल्स या हॉस्पिटलमध्ये आणि रिलायन्स फाउंडेशन हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट नेफ्रोलॉजिस्ट आणि ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणून काम करत असतात. शिवाय त्या ATDI lab private लिमिटेडमध्ये डायरेक्टर देखील आहेत. दोघांसोबत आपण किडनी या विषयावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. मात्र त्याआधी आपण किडनी संदर्भातली काही माहिती जाणून घेणार आहोत. किडनीचा दीर्घकालीन आजार आता जागतिक आव्हान बनलंय. देशातील त्याचा वाढता प्रादुर्भावाला लक्षात घेता भारतात हा मोठा जोखमीचा आजार झालाय. उपलब्ध डेटानुसार किडनी निकामी झाल्यानं होणाऱ्या मृत्यूंमध्ये आता 38% वाढ झाली आहे. रुग्णांना लक्षण दिसू लागल्यावर लगेचच वैद्यकीय उपचार घेणं गरजेचं असतं, पण आजारामध्ये सर्वसामान्यपणे वैद्यकीय उपचार घ्यायला कधी कधी उशीर होत असतो आणि इतर आजारांसाठी जेव्हा किडनीच्या कार्याचं मूल्यांकन केलं जातं तेव्हा किंवा मग दुर्मिळपणे रुटीन स्क्रीनिंगमध्ये CKDचे देखील सुरुवातीच्या टप्प्यांमध्येच निदान होत असतं. लवकर निदान होणं हाच सर्वोत्तम उपचार आहे, कारण किडनीच्या आजारासाठी अनेक प्रकारचे उपचार दिले जाऊ शकतात. जागतिक किडनी दिनाची या वर्षीची जागतिक थीम आहे, तुमच्या किडन्या ठीक आहेत ना, लवकरच निदान करा, किडनीच्या आरोग्याचं संरक्षण करा. त्यामुळे किडन्यांच्या सर्वसामान्य कार्यांबद्दल, किडनीच्या नेहमी आढळणाऱ्या या समस्यांबद्दल, तसेच आपण त्यांचा प्रतिबंध नेमका कसा करू शकतो किंवा त्यामधून बरे कसे होऊ शकतो यावर चला आपण या दोन्ही तज्ज्ञांकडून त्यांचं मत जाणून घेणार आहोत. सुरुवातीचाच प्रश्न आहे सर तुमच्यासाठी, सर्वांनाच पडलेला प्रश्न म्हणावा लागेल, किडनी नेमकं काय, किडनीचा अर्थ काय असतो, किडनी कुठे असते आणि किडनीचं कार्य नेमकं काय असतं?
किडनी एक महत्व ऑर्गन आहे आमच्या शरीरात, एक ऑर्गन आहे. तर आम्हाला दोन किडनी असतं आणि हे मूठभर त्यांच्या साईज असतं आणि या आमच्या स्पाईनच्या दोन्ही दोन्ही बाजू असतं आणि याच्या काम आहे हे कम्प्युटर सारखं आहे. It's a very important computer. हे रक्तशुद्धी करतात आणि जे अनावश्यक पदार्थ असतं बॉडीमध्ये त्याच्या ते ते बाहेर काढून टाकतात, जसं युरिया, क्रिएटिनिन आहे आणि सॉल्ट, मीठ, पाणी याच्या सगळं ते संतुलन करत असतात.
याच्या हे कॅल्शियम, फॉस्फरस हे सगळं याच्या पण संतुलन करतात. म्हणून हाडावर याच्या परिणाम होऊ शकतं किडनी जर नकाम झालं तर. बॉडीमध्ये काय टॉक्सिन्स असतात, ड्रग्ज आम्ही घेतात, ते पण किडनीच्या जरिये बाहेर येतात. किडनी एक एंडोक्राईन ऑर्गन पण आहे. यात इकडे हॉर्मोन्स उत्पन्न होतात, जसं व्हिटॅमिन डी, अँजिओटेन्सिन, प्रोस्टाग्लँडिन्स, हे बीपी मेंटेन करू शकतं आणि रक्तकण आमच्या वाढू शकतं. म्हणून किडनी फेल झालं तर आमच्या हिमोग्लोबिन वगैरे कमी होतं आणि बोनच्या प्रॉब्लेम पण होत, हाडाचा प्रॉब्लेम पण होतं. तर kidney is a very important organ.
निश्चितच सर, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे किडनी ही आपल्या शरीरातली अतिशय एक महत्त्वाचं ऑर्गन आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मॅडम, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. किडनीचा जर का एखादा विकार झाला तर त्याची लक्षणं नेमकी कशी ओळखावी?
हा एक खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण हे सगळ्यांना माहीत असायला पाहिजे की आपली किडनी जेव्हा बरोबर काम करते तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम होऊ देत नाही, म्हणजे आपलं काम एकदम स्मूथली चालू असते. पण जर एखाद्या माणसाची किडनी थोडीशी प्रॉब्लेमॅटिक सुरू झाली तर माणसाला सूज दिसायला लागते, पायावर सूज, डोळ्याच्या खालती सूज, चेहऱ्यावर सूज, ब्लड प्रेशर वाढू शकतो. जेव्हा तो लघवी करतो किंवा युरिन करतो तेव्हा ते सोप वॉटर सारखं म्हणजे साबणाच्या पाणीसारखं दिसतं, फोम फोम झाक दिसतं त्याच्यावर. ते एक खूप इम्पॉर्टंट लक्षण आहे, कारण किडनीमध्ये फिल्टर्स असतात बेसिकली, ज्या फिल्टर्समध्ये ब्लड जाऊन, रक्त जाऊन ते क्लीन होऊन रक्त शरीराला देण्यात येतं. त्या कचरा सहित आपल्या शरीराला आवश्यक असणारी वस्तू पडत नाही. जर त्या फिल्टर डॅमेज झाले तर रेड ब्लड सेल्स, प्रोटीन हे सगळं लीक होणं सुरुवात होते. जसं काय एक छलनी असते त्याच्यामधून काय होल पडले तर ते अख्खी अख्खी आवश्यक वस्तू पण पडू शकते, तशी प्रोटीन पडू शकते.
बरोबर.
म्हणजे एक इम्पॉर्टंट लक्षण आहे की लघवी साबणासारखी दिसू लागली फ्लश करण्याआधी तर खूप इम्पॉर्टंट लक्षण आहे, फॅमिली डॉक्टरला इमिडिएटली सांगा. कोणाचं हिमोग्लोबिन कमी असलं आणि माहीत पडत नाही का कमी आहे, कारण जसं डॉक्टर सुरतकरने सांगितलं की आपली किडनी आपल्यासाठी कचरा काढते, एक्स्ट्रा पाणी काढते, मीठचं प्रमाण, इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण ते बॅलन्समध्ये ठेवते, हिमोग्लोबिन बनवते, रक्तचाप म्हणजे बीपी कंट्रोलमध्ये ठेवते.
बरोबर.
हे सगळी वस्तू प्लस मायनस व्हायला लागली तर आपल्याला डॉक्टरांकडे जायचं की बाबा माझी किडनी चेक करा. कधी कधी लोकांना फ्रॅक्चर्स होतात आणि का फ्रॅक्चर्स होतात कळत नाही आणि कारण निघते की किडनी फेलियर आहे आणि कॅल्शियम आणि फॉस्फरसचा मेटाबॉलिझम डिरेंज झालाय म्हणून बोन्स वीक झालेत, हाडं वीक झालीत आणि आपोआप फ्रॅक्चर होतात. म्हणजे लागलं नाही, करलं नाही, काय थोडंसं टोकर लागली आणि तुटतात बोन. म्हणजे हे छोटी छोटी लक्षण आहेत जे माणसाला बघायला पाहिजे.
अगदीच. आणि तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे किडनी आपल्या शरीरामधल्या ज्या गोष्टी नको आहेत त्या बाहेर टाकण्याचं काम करत असते. आणि लक्षणं जाणवली तर अर्थात प्रत्येकाने किडनी संदर्भात कोणता विकार झाला आहे का हे आपल्या डॉक्टरांकडे जाऊन नक्की चेक करावं. सर, तुमच्याकडे येते. पुढचा प्रश्न आहे, नेमकी कारणं काय असतात किडनीचे विकार होण्यामागे? नेमकी कशामुळे किडनीचे विकार होऊ शकतात?
सगळ्यात महत्त्व प्रॉब्लेम आहे डायबिटीज, मधुमेहाच्या बिमारी. त्याच्या कारण ऑलमोस्ट 60% लोकांना किडनीचा प्रॉब्लेम होऊ शकतं. तर आमच्या डायलिसिस युनिटमध्ये जे जे कोणी आलं आहे त्यांना ऑलमोस्ट 60% लोकांना डायबिटीसचा प्रॉब्लेम असतं. तर that is the main problem. दुसरा आहे उंच रक्तचाप, ब्लड प्रेशरने पण किडनी डॅमेज होऊ शकतं. कधी कधी ऑटो इम्युन डिझीज असतं, जसं ग्लोमेरुलोनेफ्रायटिस, आणि त्याच्या कारण पण किडनी फेल होऊ शकतं. But most of the times it is diabetes आणि ब्लड प्रेशर आणि these are preventable. हे आम्ही टाळू शकतो. So most of the times kidney problems आम्ही टाळू शकतो because we can control diabetes and blood pressure. काही काही अनुवंशज बिमारी, रोग पण असतं, जसं पॉलिसिस्टिक किडनीज, पण हे पण क्वाईट कॉमन आहे.
निश्चितच. मॅडम, किडनीचा विकार हा नेमका कोणत्या लोकांना होतो? लाईक कोणत्या लोकांना किडनीचा विकार होण्याची जास्त शक्यता असते?
म्हणे हे आम्ही मेडिकल सायन्समध्ये सांगतात ॲट रिस्क पॉप्युलेशन. म्हणजे आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीजमध्ये एखादा माणूस आहे जो बैठालू जीवन आहे, म्हणजे त्याची हलनचलन कमी आहे, बसूनच राहतो पूर्ण दिवस, म्हणजे ते लाईफस्टाईल प्रॉब्लेम आहे. या लाईफस्टाईल प्रॉब्लेममुळे ओबेसिटी होऊ शकते. म्हणजे जे ओव्हरवेट असतात, ज्यांच्या बॉडी मास इंडेक्स 25 किंवा 28ने वरती आहे, त्यांच्या किडनीला जास्त भार पडते आणि ते हायपर फिल्ट्रेट करतात, त्यांना रिस्क आहे. ज्यांना डायबिटीज आहे आणि ज्यांचा शुगर कंट्रोलमध्ये राहत नाही त्यांना रिस्क आहे. ज्यांना ब्लड प्रेशर आहे आणि ब्लड प्रेशरची दवा अधूनमधून नाही घेत, तमाखू चं सेवन करतात, सिगरेट ओढतात, बिडी ओढतात, अल्कोहोल घेतात, दवा मिस होते, बीपी कंट्रोलमध्ये नाही, हे लोक पण रिस्कवर आहे. जे लोक अधूनमधून पेन किलर्स घेतात, कधी कधी लोकांना हेडेक होते, एकदम हाय प्रोफाईल जॉब्स असतात, डोकं हेडेक होते, बीपी कंट्रोलमध्ये नाही, पेन किलर टाकली, काम केलं. तशी पण लोक असतात की 1-2 वर्ष हेडेक झाली, आम्ही दवा घेत राहिलो, आम्हाला माहीत नव्हतं, हे ॲट रिस्क पॉप्युलेशन आहे.
काही काही लोक असतात जे ऑल्टरनेटिव्ह थेरपीज करतात की मला हेल्दी राहण्यासाठी मी हे भस्म घेतो, तो खातो, तो खातो, म्हणजे unwanted over the counter medications. ह्या लोकांना पण खूप रिस्क असते. ज्या लोकांना किडनीचे स्टोन्स वारंवार होतात, ते एक मेटाबॉलिक बिमारी आहे, पण त्या किडनी स्टोन्सचं ट्रीटमेंट नाही केलं तर ते पेशंट्स पण रिस्कवर आहे. ज्यांना युरिन इन्फेक्शन्स घडी घडी होत आहेत, जे पाणी कमी पित आहेत आणि ते युरिन इन्फेक्शन्स होतात, स्टोन्स होतात, हे सायकल होत राहिली तरी किडनी डॅमेज होते. पण नंबर 1 हे आहे की ॲट रिस्क कोण आहे? हाय बॉडी मास इंडेक्स म्हणजे ओव्हरवेट, ओबीज असलेली लोक, हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज हे नंबर 1 वर येतात. कोणाला फॅमिलीमध्ये किडनीचा प्रॉब्लेम आहे तर आपण चेक करावं की आपल्याला आहे की नाही, कारण ते वारसागत होऊ शकते.
बरोबर.
कोणाच्या फॅमिलीमध्ये किंवा काही बेल्ट्स असतात आपल्या कंट्रीमध्ये जिथे स्टोन्स खूप होतात, तर चेक करून घ्यावं. म्हणजे हे सगळे पेशंट्सला एक हाय रिस्क लेवलवर ठेवायला पाहिजे. आणि जर का एखाद्या माणसाला एक्झाम्पल डायबिटीज आहे तर त्याला माहीत असायला पाहिजे की दरवर्षी एकदा मी किडनी चेक करून घेणार. ब्लड प्रेशर आहे, मी चेक करून घेणार की बीपी बरोबर आहे ना, किडनी बरोबर आहे ना. आणि लक्षणसाठी एक what can I से की एक अलर्टनेस पाहिजे की मला सूज येत नाही ना, युरिन बरोबर होते ना, ब्लड प्रेशर ठीक आहे ना.
बरोबर.
These are the things to be noted. आणि कोणीही फॅमिली डॉक्टरला तुम्ही सांगितलं की बाबा माझी किडनी चेक करायची आहे, तर ते स्क्रीनिंग करून देतात.
अगदीच. सर, तुमच्याकडून आम्हाला किडनीचं नेमकं निदान कसं करू शकता या संदर्भात उत्तर ऐकायला नक्की आवडेल.
महत्वाच्या गोष्टी आहे की 50% लोक ना काय प्रॉब्लेमच नसतं, तो they should be aware that who are at risk, ते चेक केलं पाहिजे. सो हे महत्त्वाच्या गोष्टी आहे की तुम्ही आधी चेक करा, because if you are suspicious की हे प्रॉब्लेम आम्हाला असू शकतं. लहान वयात ब्लड प्रेशर झालं तर you must definitely check for kidney problems. Earliest मॅडमने ऑलरेडी सांगितलं, फोम होऊ शकतं युरिनमध्ये, तर अर्लिएस्ट मॅडमने ऑलरेडी सांगितलं, फोम होऊ शकतं युरिनमध्ये, तर युरिन प्रोटीन चेक केलं पाहिजे. तो what is the quantity of protein, तो how serious is the problem.
चेक केलं पाहिजे. जे जे क्रेटनिन जे वाढतं, we always worried about creatinine, ते क्रेटनिन वाढतं, it is very late. 50% kidney झाल्यानंतर क्रेटनिन वाढायला लागतं. So these are all the problem you should check first. जसं प्रोटीन चेक करणं, ब्लड प्रेशर चेक करणं, डायबिटीसच्या लोक you should check first. जसं प्रोटीन चेक करणं, ब्लड प्रेशर चेक करणं, डायबिटीसच्या लोकांना डोले चेक केलं पाहिजे, डोलेमध्ये काय डायबिटीसच्या लक्षण आहे की नाही. So these are the calcium फॉस्फरसचा काय प्रॉब्लेम आहे, हिमोग्लोबिन किती आहे, कमी आहे की नाही, हे चेक केलं पाहिजे. एक सोनोग्राफी केलं पाहिजे. सोनोग्राफी पेशंटला काय त्रास नसेल पण किडनीज त्यांचे लहान असेल, then we know this patient त्यांना पुढे होऊन किडनीच्या फ्लॉरल डिझीज नॉर्मल असतं तर रेडिओलॉजिस्ट त्यांना सांगणार की अरे तुमच्या किडनी नॉर्मल आहे. ते आम्हाला येऊन सांगणार तुम्ही म्हणता आमच्या किडनी फेल आहे पण आमच्या किडनी नॉर्मल दिसतं. So that is a fallacy की kidneys may be normal in some patient, so don't go by that. Echogenicity म्हणतात एक सोनोग्राफीमध्ये ते अपिअरन्स जे असतात ते एकदम घट्ट असं ते दिसतात किडनी, तर that is a sign की हे पेशंटला किडनीचा प्रॉब्लेम आहे. अपार्ट फ्रॉम that खूप टेस्ट करू शकतं, जसं MRI, IVP. पण IVP जर किडनीच्या क्रेटनिन जास्त असेल तर IVP करू शकत नाही. तो sonography is a useful tool in that.
Sir, तुम्ही आता क्रॅटनिनचा उल्लेख केला, ते नेमकं काय असतं, किडनीमध्ये त्याचं कार्य नेमकं कसं असतं?
ते आमच्या बॉडीत आम्ही प्रोटीनच्या सेवन वगैरे करतात तर protein is used by the body आणि त्याचं जे एक्सेस असतं ते अनावश्यक असतं, ते क्रेटनिन आहे, युरिया आहे, तर ते युरिनच्या जरिये बाहेर येतं. तर normal values are around 1, 1.1, 0.9 लेडीजमध्ये. तर if it is even above that म्हणजे 50% damage is already done. So हे टेस्ट केलं पाहिजे. That is one of the test for kidneys.
Madam, तुमच्यासाठी हा पुढचा प्रश्न असेल, किडनीचा जर का एखादा आजार झाला तर त्यावरती उपचार नेमके कसे केले जातात?
तर आपल्याला हे समजायला पाहिजे की किडनीचा आजार झाला कशामुळे. The first thing starts there. ह्याला डायबिटीज आहे, याला BP आहे, ह्याला काय कारण आहे की किडनीला इजा झाली आहे, ते आधी आम्ही डायग्नोज करतो. त्याच्यासाठी कधी कधी बायोप्सी पण लागते की आपण मायक्रोस्कोपच्या खाली बघू, म्हणजे फिल्टरची बिमारी आहे का. त्याच्यावर मेन कॉमन थिंग्स उपचाराचे हे आहेत की डायबिटीज स्ट्रिक्ट कंट्रोल पाहिजे, ब्लड प्रेशर स्ट्रिक्ट कंट्रोल पाहिजे, 120 to 130 by 70 to 80 एवढं पाहिजे.
आपल्याला हे बघायला पाहिजे की किडनीवर लोड येत नाही जास्त, म्हणजे जास्त प्रोटीनचं सेवन, म्हणजे एक डायटिशियन कडून आपल्याला एक किडनी डाएट घ्यायला पाहिजे ज्याच्यामध्ये सॉल्ट कमी असायला पाहिजे. डायबिटिक माणूस आहे तर डायबिटिक डाएट पाहिजे, कारण आहार आपला आहे त्याच्यामुळे अर्धी बिमारी येतं. आपण काय आहोत आज, आपण खातो ते आपण आहोत. म्हणजे we have to strictly see that the patient is eating a low protein diet. आपल्या इंडियन डाएट्समध्ये खूप हाय प्रोटीन नसतात, पण कधी कधी लोकांची खाण्याची पद्धती अशी असते की त्याला थोडंसं डिसिप्लिन करायला पाहिजे. प्रोसेस्ड फूड खाणं हे सगळं बंद करायला पाहिजे. Diet, BP control, sugar control, pain killers वगैरे काही किडनीला इजा होत असेल अशी दवा काढून टाकायची, हे उपचार आहे. फिल्टरची बिमारी असेल तर त्याच्यावर डायरेक्ट दवा देण्याचे आमच्याकडे ऑप्शन्स असतात. डायबिटीज आणि बीपी असलेल्या माणसाला पण असे स्पेशल दवा येतात ज्याने किडनीचं प्रोटेक्शन होऊ शकते. एकदा क्रॉनिक किडनी डिसीज झाली की ते प्रोग्रेस होणारच आहे, पण ते किती वेळाने तुम्हाला एंड स्टेजपर्यंत घेऊन जाणं ते आपल्या हातावर आहे. आपण जेवढं सगळं कंट्रोल केलं, ज्या कारणाने किडनीला डॅमेज होते ते कंट्रोल केलं आपण, एक्झाम्पल डायबिटीज, ब्लड प्रेशर, फिल्टरची बिमारी, तर ती प्रोग्रेशन एकदम स्लो होऊन जाते. आमच्याकडे असे पण पेशंट्स आहेत जे 20-25 वर्ष सेम क्रिएटिनिन लेवलवर आहेत आणि प्रोग्रेस झाले नाही आहेत. दुसऱ्याकडे तुम्ही बघितलं आणि काहीच केअर घेतली नाही, बीपी कंट्रोल केला नाही, काही दवा केली, सिगरेट ओढत राहिले, तर ते फटाफट फटाफट किडनीचं फंक्शन कमी होतं आणि माणूस डायलिसिसवर पोचतो. म्हणजे उपचाराच्या माध्यममध्ये आमच्याकडे क्रिएटिनिन कमी करण्याची काहीच दवा नाही आहे, पण ते का वाढलंय त्याला आम्ही कंट्रोल केलं की किडनीचा उपचार होणार.
निश्चितच सर, आपण CKD उपचार पद्धतीबद्दल नेहमीच ऐकत असतो, ती नेमकी कशी आहे आणि काय केलं जातं उपचारादरम्यान?
ते हळूहळू जो किडनी फेल होतं त्याला आम्ही CKD म्हणतात. अँड डेफिनेशन is 3 महिना जास्त क्रेटिनिन जास्त आहे किंवा GFR कमी आहे तर आम्ही त्यांना CKD म्हणतात. आणि अचानक पण किडनी फेल होऊ शकतं, त्यांना आम्ही अक्यूट रिनल फेलियर म्हणतात. काही पेशंट आम्हाला येऊन सांगतात की माझा मित्र आहे, त्यांना किडनी फेलियर झाला आणि तो बरा झाला आहे, मी का बरं होत नाही? This is a difference की अक्यूट झालं तर बरं होऊ शकतं आणि क्रॉनिक आहे तर बरं होऊ शकत नाही. तर क्रॉनिकच्या कारण मेन व्यवसाय आम्ही बघितलं आहे की डायबिटीज, ब्लड प्रेशर हे सगळं आहे. तर याला का अर्ली आम्ही ट्रीट करू शकतो, कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. एकदम प्रोटीन आहे तेव्हा आम्ही टॅबलेट्स चालू केलं तर ते आम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. पण आफ्टर अ सर्टन पिरियड ते हळूहळू वाढत जातं and finally patient lands up with end stage renal disease आणि kidney failure.
Madam, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असेल, एंड किडनी जो आजार आहे तो नेमका कसा ओळखावा आणि त्या ठिकाणी लाईक तिथपर्यंत जर का एखादा पेशंट पोहोचला तर त्यावर उपचार कसे केले जाऊ शकतात?
याला एंड स्टेज किडनी डिसीज म्हणतात. सीकेडी किंवा दीर्घकालीन किडनीच्या बिमाऱ्याचे स्टेजेस असतात. स्टेज 1 म्हणजे आपलं किडनीचा फंक्शन 80 to 90%, 100 टक्क्याने जास्त असलं ते नॉर्मल म्हणतात. स्टेज 2 म्हणे 60 to 80%, stage 3 30 to 60%, stage 4 15 to 30%, stage 5 less than 15%. Stage 5वर जशी किडनी पोचते त्याला एंड स्टेज किडनी डिसीज म्हणतात. याला एंड स्टेज का म्हणतात? कारण ह्या टाइमला किडनीचा फंक्शन 15 टक्क्याने कमी झालंय. म्हणजे आपलं ब्लडमध्ये 100% जर कचरा असला तर फक्त 15% कचरा बाहेर पडतोय आणि 85% शरीरामध्ये राहतोय. ह्या टाइमला जर काय आपल्या शरीरामध्ये कचऱ्याचं प्रमाण तेवढंच राहिलं, पाण्याचं प्रमाण वाढत गेलं, तर माणसाच्या जीवाला धोका आहे. म्हणून याला एंड स्टेज किडनी डिसीज म्हणतात. आणि या स्टेजमध्ये आम्ही जर सोनोग्राफी बघितली तर most of the times kidneys छोट्या दिसणार, श्रंकन किडनीज दिसणार, एक्सेप्ट लोकांना डायबिटीज असला किंवा दुसरे आजार. केवळ 5 ते 10% लोकांना किडनी साईज नॉर्मल असेल. किडनीच्या अंदर काम करणारी वस्तू सोनोग्राफीमध्ये मेलेली दिसणार. असल्या पेशंटला आम्ही DTPA scan वगैरे केलं तर आम्हाला दिसणार की ब्लड आतमध्ये गेलं आणि बाहेर निघालं, पण कचरा काहीच निघाला नाही. ह्या स्टेजला एंड स्टेज म्हणतात. म्हणजे ह्या स्टेजमध्ये किडनीला जिवंत करण्यासाठी, रिव्हर्स करण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही, कारण आतमधली वस्तू सगळी मेली आहे. म्हणजे याला डेड किडनीज म्हणतात. That is the first thing. आणि दोन्ही किडनीमध्ये असर झाला तरीच क्रियाट वाढणार. म्हणजे असं नसतं की एक किडनी डेड आहे आणि एक अलाईव्ह आहे. एक अलाईव्ह असती तर तुमचा क्रिएटिनिन वाढणारच नाही. त्याला एंड स्टेज म्हणत नाही. जेव्हा ती किडनी 15%ने कमी काम करत असेल तर माणसाला श्वास लागू शकतो, माणसाला पायावर खूप सूज येऊ शकते, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये नाही होणार, पोटॅशियम एकदम जास्त जाणार आणि त्याच्यामुळे हृदयाला पण त्रास होऊ शकतो. ह्या स्टेजमध्ये आम्ही पेशंट्सला आणि फॅमिलीजला काउन्सिल करतात की तुम्ही हे कचरा काढण्याचा माध्यम नाही शोधला तर त्या कचऱ्यामुळे, एक्सेस इलेक्ट्रोलाइट्समुळे, पाणीमुळे हृदयाला धक्का बसू शकतो आणि माणसाच्या जीवाला धोका होऊ शकतो. म्हणून या स्टेजवर आम्ही सांगतो की आपण कचरा जे किडनी काढत होती ती आम्ही आर्टिफिशियली डायलिसिसने काढू शकतो. डायलिसिस म्हणजे फक्त डायलायझर असते, जे आर्टिफिशियल किडनी असते. ब्लड किडनीमध्ये जाते, तशीच ब्लड डायलायझरमध्ये जाते, क्लीन होऊन क्लीन ब्लड शरीरामध्ये परत जातं.
म्हणजे आम्हाला पेशंटला सांगावं लागतं, either you do dialysis or तुम्ही नवीन किडनी प्रत्यारोपण करा, तर तुमचं नॉर्मल फंक्शन होणार. पण कचरा, पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स आणि ॲसिड्स हे बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी आम्हाला ते ऑप्शन्स घ्यावं लागतं.
निश्चितच, त्यामुळे एंड स्टेजला जाण्याआधीच उपचार केलेलं कधीही चांगलं. अगदी महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न दोघांसाठी देखील असेल, किडनीचा विकार होऊ नये किंवा मग कोणताही आजार पुढे जाऊ नये किडनी संदर्भातला, यासाठी तुम्ही प्रेक्षकांना नेमका कोणता सल्ला द्याल?
हे आम्ही सुरुवातमध्येच चालू केलं पाहिजे. लहान वयात आम्ही ब्लड प्रेशर आणि वेट वगैरे चेक केलं पाहिजे. We should avoid carbohydrate, sweets, excess of this, so that diabetes होऊ नये, ब्लड प्रेशर होऊ नये, because prevention of these will prevent most of the kidney problems. So हे महत्त्वाचे गोष्टी आहे. अँड एकदा की झालं तर then we should protein चे वस्तू कमी घेतलं पाहिजे, ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे, डायबिटीज चेक केलं पाहिजे, पेन किलर्स वगैरे अवॉइड केलं पाहिजे. Madam has said most of those things. Anything you want?
So blood प्रेशरचं target 120 to 130 by 70 to 80. शुगरचा target 3 महिन्याचा टार्गेट 6.5च्या आतमध्ये असायला पाहिजे. स्मोकिंग, टबॅको, बीडी, सिगरेट सगळं बंद करायला पाहिजे. No pain killers or nephrotoxic medicines, no alternative medicines, don't consume things which you don't know. खाण्यामध्ये discipline पाहिजे, रेग्युलर एक्सरसाइज पाहिजे, जास्त प्लांट बेस्ड डाएट पाहिजे. हे 10 कमांडमेंट्स आहेत किडनी प्रोटेक्शनसाठी. आजच चेक करा तुमची किडनी ओके आहे की नाही.
निश्चितच खूप खूप धन्यवाद. तुम्ही किडनीचे आजार असेल, लक्षणं असतील किंवा मग पुढे उपचार नेमके कसे होतात या संदर्भातली सगळी माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्यासाठी. यासह या कार्यक्रमात आता मी इथेच थांबतोय. पाहत रहा NDTV Marathi.